या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
माणुसकी हरवत चाललेल्या या जगात बऱ्याच ठिकाणी माणुसकी जिवंत असल्याचे पाहून समाधान वाटते. अशीच एक घटना गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजच्या कॅमेऱ्याने अनुभवली. काय आहे ती घटना, चला पाहूया. सध्या प्रत्येक क्षेत्रात एक स्पर्धा लागली आहे. अशाच या स्पर्धात्मक युगात आर्थिक गोष्टीला प्राधान्य दिले जाते. प्रत्येक क्षेत्रात या ना त्या कारणाने पैसे कमवायची स्पर्धा लागली आहे. मग क्षेत्र कुठलेही असो, सामाजिक भान भासवून अनेक ठिकाणी पैशांची लूट झालेली आपण पाहतो. असेच एक क्षेत्र आहे जे आपण रुग्णवाहिका सेवा म्हणतो. यात सध्या सेवा या शब्दाचा अर्थच बदलला आहे. अनेक ठिकाणी या रुग्णवाहिका रस्त्यावर भरधाव वेगाने धावताना दिसतात. त्यात त्यांची धावपळ केवळ अपघातग्रस्त रुग्णांना ठरलेल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करणे हीच असते. त्यातून बिथरलेल्या नातेवाईकांकडून अव्वाच्या सव्वा पैशांची मागणी होत असते आणि मोठमोठाल्या हॉस्पिटलशी त्यांचे असलेले बांधिलकी असते. त्यात अनेक जणांनी रुग्णांच्या प्रकृतीची काळजी देखील दिसून येत नाही. मात्र त्याला अपवाद म्हणून सिन्नर येथील तुळजाभवानी ॲम्ब्युलन्स सेवा ही ठरली. तेही प्रत्यक्षात पुरुषोत्तम भाटजिरे यांची ही ॲम्ब्युलन्स. त्यात दिनेश सोनवणे या चालकाला सिन्नर घोटी महामार्गावर एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जखमी इसम दिसला. तो इसम अनोळखी असूनही त्याने त्यास रुग्णवाहिकेतून सिन्नर नगरपालिका दवाखान्यात आणले. मात्र त्या इसमाची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी त्यास नाशिक येथे हलवण्याचा सल्ला दिला. या रुग्णवाहिका चालकाने बाकी कुठलाही विचार न करता तात्काळ त्यास नाशिक येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले व तो इसम अनोळखी असूनही आपल्या रुग्णवाहिकेचा खर्च कोण देईल असा विचार न करता त्याने माणुसकी दाखवत या इसमाला उपचारासाठी दाखल करून तो सिन्नरला परतला. अशा या त्याच्या वृत्तीला खरोखरच सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजचा सलाम. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.